मित्रांनो, तुम्हा सर्वांचं vaibhav shete speech officially या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. मित्रांनो, आपण नेहमीप्रमाणे काहीतरी नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. आजचा व्हिडिओ खूप सुंदर आहे आणि आजचा विषय खूप सुंदर आहे. आपण कोणाला आयडल मानावं, आपण कशा व्यक्तीला आयडल मानलं पाहिजे, हा सांगणारा आजचा व्हिडिओ आहे. आजचा विषय आहे ज्यांच्या काव्यलेखातून त्यांना चक्क पद्मश्री पुरस्कार मिळाला. चला पाहूया ते कोण आहेत. तर मित्रांनो, भारत देशामध्ये जीवन जगत असताना हे भारत देश वैभवशाली आहे. हा भारत देशामध्ये अनेक पद्धतीचे हिरे या भारत देशामध्ये चमकत असतात. कर्तृत्ववान हिरा असो, काम करण्याची पद्धत ज्यांची आहे ते हिरा असो, असे अनेक हिरे म्हणजे कर्तृत्ववान हिरे या भारत देशामध्ये जन्माला येतात. मित्रांनो, हे कार्यकाळ खूप सुंदर आहे, व्यवस्था खूप सुंदर आहे. या देशामध्ये अभ्यासू व्यक्तिमत्व सुद्धा खूप आहेत. या भारत देशामध्ये लिहिणारे लेखक सुद्धा खूप आहेत, काम करणारे आर्टिस्ट लोक सुद्धा खूप सुंदर आहेत. कलाकृती या देशाला सांगावीच लागत नाही. खरं तर या माणसाच्या जन्मावरच एक कला टिपून ठेवलेली असा भारत देश आहे. या भारत देशामध्ये सर्व गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, जसं खरं तर हे कॅरेक्टर वाचल्याच्या नंतर, हे कॅरेक्टर पाहिल्याच्या नंतर डोळ्यातून पाणी यायला लागतं. मित्रांनो, ह्या लेखणीमध्ये किती मोठी ताकद आहे हे खरं तर आपल्याला पूर्वीपासून, पूर्वी संतांपासून लक्षात आलेलं आहे. हीच ताकद आतापर्यंत सुद्धा जिवंत आहे. मित्रांनो, खरं तर जीवन जगत असताना एक आयडल जीवन जगलं पाहिजे, एक आदर्शमय जीवन जगलं पाहिजे. खरंच आयुष्यभरामध्ये आपल्या नावाची कुठेतरी टिपणी झाली पाहिजे, असं आपण जीवन जगलं पाहिजे. कार्य करते वेळेस जोमाने कार्य केलं पाहिजे. कार्य करते वेळेस ज्या गोष्टी आपण करतो त्या गोष्टीवर प्रचंड प्रेम आपण केलं पाहिजे, ती कोणतीही गोष्ट असो. मित्रांनो, तसंच जीवन ज्यांचं आपण पाहत आहोत, आपला विषय असा आहे की त्यांनी त्यांच्या काव्यलेखातून चक्क त्यांना पद्मश्री पुरस्कार मिळाला. नेमकं ते खरं तर आपल्या पत्रामध्ये लिहितात, साहेब मला पद्मश्री घेण्यासाठी किंवा पद्मश्री घ्यायला दिल्लीला येण्यासाठी पैसे नाही, ते त्यांच्या पत्रामध्ये लिहितात. चक्क मित्रांनो, त्यांना पद्मश्री मिळालाय आणि ते पद्मश्री घेण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नाहीत, म्हणजे दिल्लीला जाण्यासाठी पैसे नाहीत. मग तुम्ही ते पद्मश्री जो पुरस्कार आहे ना तो पोस्टाने पाठवा असा म्हणणारा खरं तर भारतामध्ये मला पहिलाच माणूस दिसला. चक्क एवढा मोठा पुरस्कार मिळालाय आणि शासनाला ते पत्र लिहितात की माझ्याकडे ते पुरस्कार घेण्यासाठी दिल्लीपर्यंत येण्यासाठी पैसे नाहीत, म्हणून तुम्ही पोस्टाने तो पुरस्कार पाठवा. एवढी हिमतीदार. आणि हे काही शॉकिंगची गोष्ट नाही किंवा हे मोठेपणा नाही की पत्रामध्ये लिहायला पाहिजे माझ्याकडे पैसे नाहीत आणि तुम्ही मला जे करताय ते तुम्ही मला काय करा पोस्टाने पाठवा. हे काही शॉकिंगची गोष्ट नाही मित्रांनो. परिस्थिती नसल्यामुळे ते तसं लिहावं लागलं.
मग नेमकं आहे तरी यांच्याकडे काय? मित्रांनो, घालण्यापुरते फक्त तीन जोडे असणारे कपडे, एक रबरी चप्पल, एक जुनाटलेला चष्मा आणि दुसरं म्हणजे एक छोटासा गळ्यात असणारा गमछा म्हणजे रुमाल आणि जवळ असणारी रोख रक्कम फक्त सातशे बत्तीस रुपये. मित्रांनो, हे जे सांगतोय ती व्यक्ती आहे हलदरजी नाग. ओडिशामधील ही व्यक्ती आहे. मित्रांनो, वयाच्या दहाव्या वर्षी आई वडिलांच्या छाया हलदरजी नाग यांच्या जीवनातून निघून गेली. पूर्ण घरदाराचा वेग, घरदाराचा व्याप हे हलदरजी नागबर यांच्यावर पडला. हलदरजी नाग लहानपणापासून काहीतरी पोट चालवण्यासाठी किंवा आपले जीवन चालवण्यासाठी हलदरजी नाग वेगवेगळ्या ठिकाणी काम करायचे. हलदरजी नाग कुण्यातरी धाब्यावर भांडे विसरायचं काम करायचे. हलदरजी नाग असं करत करत काम करत राहायचे. मग एका कोण्यातरी जवळच्या माणसाला हलदरजी नागांची दया आली आणि त्यांनी आपल्या गावातल्या ठिकाणी शाळेमध्ये स्वयंपाक करण्याचं काम दिलं. म्हणजे जे खिचडी वगैरे बनवतात, जे विद्यार्थ्यांना डब्बा बनवत असतात, त्याच्यासाठी काम दिलं. हलदरजी काळ तिथे जास्त काळ टिकले नाही. थोडंसं आपण काहीतरी वेगळं केलं पाहिजे या पद्धतीने हलदरजी नागांनी पुढचा पाऊल उचलला. नाग यांनी पुढचा पाऊल उचलल्याच्या नंतर त्यांनी बँकेकडून हजार रुपये कर्ज घेतलं. हजार हजार रुपये कर्ज घेऊन त्यांनी छोटंसं एक वह्या पुस्तकाचं दुकान टाकलं आणि त्या दुकानापासून उदरनिर्वाह करत राहिले. हलदरजी नागांचं एवढं व्यक्तिमत्व प्रचंड बनायचं होतं, ते बनतच राहिलं. त्यांनी वह्याचं दुकान, वह्या पुस्तकाचं दुकान टाकत्या वेळेस त्याच हजार रुपयामधून त्यांनी वह्या घेतल्या, पुस्तक घेतली, पेन घेतली, पेन्सिल घेतली आणि तिथूनच त्यांनी काय केलं मित्रांनो, लिहायला सुरुवात केली. वह्या पुस्तक विकत असताना नुसतं विकणं नव्हे तर त्याच वहीचा आणि त्याच पेनचा आपण काहीतरी उपयोग केला पाहिजे ही स्थिती त्यांच्या लक्षात आली. ही काहीतरी भावना त्यांच्या जीवनामध्ये उत्पन्न झाली आणि त्यांनी हातात पेन्सिल आणि वही घेतली आणि त्या वहीने आणि त्या पेणीने एवढी जादू करून टाकली. हलदरजी नाग यांनी एक सुंदर अशा भाषेमध्ये कविता लिहायला सुरुवात केली. हलदरजी नाग यांनी कविता लिहिलीच. मित्रांनो, खरं तर कोसली भाषेमध्ये हलदरजी नागांनी कविता लिहिल्या. कोसली भाषेमध्ये कविता लिहून त्यांच्या प्रचंड कविता व्हायरल व्हायला लागल्या.
लोकांना आवडायला लागल्या. कवितेमधून भिन्न भिन्न भाव, कवितेमधून निसर्ग असेल, कवितेमधून माणसं असतील, कवितेमधून लेखक असतील, कवितेमधून भिन्न भिन्न प्रकारचे विषय त्यांनी मांडायला सुरुवात केली. कविता खूप सुंदर लोकांना वाटायला लागल्या आणि तब्बल त्यांनी वीस महाकाव्य लिहिले होते. मित्रांनो, साधारण गोष्ट नाही. खरं तर मला ह्यांच्या बघून अण्णाभाऊ साठेंची आठवण आली. मित्रांनो, अण्णाभाऊ फक्त अडीच दिवस, दीड दिवस शाळेमध्ये गेले होते आणि अण्णाभाऊ अडीच दिवस शाळेमध्ये जाऊन खरं तर जे काही दोन अडीच दिवस असतील त्या पिरियडमध्ये अण्णाभाऊ साठे म्हणजे एक अगदी भारतातला हिरा खरं तर साहित्यरत्नापर्यंत जाऊ शकतो, साहित्यरत्न होऊ शकतो, एक साहित्य महाकाव्य लिहू शकतो. तर खरंच श्री हलधरजी आणि अण्णाभाऊ साठेंचं एकच रूप म्हणायला हरकत नाही. ही भारताची खासियत आहे, भारतामध्ये एवढं मिळणारी गोष्ट आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, एक लॉजिकल विचार करा मित्रांनो, हलधरजी नागांकडे होतच काय? एक गमछा, एक छोटीशी सूट बनेल, जी बंडी म्हणतो आपण त्याला. तुम्हाला मी समोर स्क्रीनवर फोटो दिसतोय, त्या फोटोमध्ये फक्त बघा राष्ट्रपती समोर आहेत आणि एक गमछा आहे, फक्त गळ्यामध्ये एक रुमाल आहे आणि एक बंडी, एक बनेन आहे. पुरस्कार घेते वेळेस ह्या माणसाने वीस महाकाव्य लिहिले आणि सगळ्यात मोठी खासियत म्हणजे प्रचंड त्यांच्या कविता, ज्या काही कविता आहेत आणि वीस महाकाव्य आहेत ते तब्बल त्यांना मूकपाठ आहेत. ज्यांनी रचलेलं काव्य कविता आहेत, महाकाव्य आहे, त्यांना पूर्ण पाठ आहेत, ही त्यांची खासियत आहे. मित्रांनो, लक्षात घ्या, एवढी खासियत त्यांची मोठी आहे. जसं की अण्णाभाऊ साठेंनी फकीरासारख्या ग्रंथांचं, फकीरासारख्या पुस्तकाचं लिखाण केलं. अण्णाभाऊ साठेंना मांडलेली मांडणी आणि खरं तर हलधरजी नाग यांनी मांडलेली मांडणी, ही मांडणीचा प्रकार वेगळा आहे. मात्र लक्षात घ्या मित्रांनो, क्वालिफिकेशन काहीच नाही. आज आमची डिग्री झाली, आमचं अजून एकही पुस्तक नाही. पण रक्त जेव्हा माणसाचं सळसळतं, मला काहीतरी करायचंय. हलधरजी नागांनी भांडे विसळण्यापासून अनेक जे काम आहे त्या कामापासून तर खरं तर पेन्सिल आणि पेनपर्यंत येऊन ठप्प थांबलेले नाही, ते चक्क पद्मश्री पुरस्कारापर्यंत पोहोचलेले आपल्याला पाहायला मिळतात. मित्रांनो, पद्मश्री पुरस्कार मिळणं काही साधारण गोष्ट नाही. भारतातील महत्वाच्या पुरस्कारांपैकी एक महत्वाचा पुरस्कार म्हणून पद्मश्री पुरस्काराला ओळखले जातं. हा पद्मश्री पुरस्कार एका तिसरी पास असणाऱ्या माणसाला पद्मश्री पुरस्काराने सन्मानित केलं जातं, म्हणजे साधारण गोष्ट आपल्याला पाहायला नाही मिळणार मिळणार मित्रांनो.
कारण त्या त्यावेळेस अनेक जणांना पद्मश्री पुरस्कार मिळाला, त्याच्यातली ही एक व्यक्ती म्हणजे श्रीधर नाग, श्री हलधर नाग. खरं तर ही पावर, खरं तर हा विचार सामान्य माणसांना जर आपल्याला मिळायला लागला तर आपण ह्यांना आयडल मानायला लागलो तर मित्रांनो नक्की आपण यशाच्या पायरी गाठल्याशिवाय राहणार नाही. हा ब्लॉग बनवण्याचं कारण असं की सामान्य माणूस एक पद्मश्री पुरस्कारापर्यंत जाऊ शकतो, तर तुम्ही आम्ही पद्मश्री पुरस्कारापर्यंत का जाऊ शकत नाही? लक्षात घ्या, सरकारही सुद्धा जे पद्मश्री पुरस्कार वितरण करतात ते सुद्धा असे हिरे निवडतात, हिरे. मित्रांनो, त्या हिऱ्याच्या कोठडीमध्ये आपल्याला बसायचं आहे आणि ती ताकद आपल्याला निर्माण करायची आहे. हे पूर्ण वातावरण पाहते वेळेस आपल्याला बऱ्याचदा आठवण येते की थोर पुरुष आपल्याला दिसायला लागतात, आपल्याला अभ्यासही दिसायला लागतो. ती पद्धत, यासारखे अनेक पुस्तकं, यासारख्या अनेक कविता श्री हलधरजी यांनी लिहिलेल्या आहेत, ज्यांच्या नावापुढे कधी श्री लागलं नाही पण पद्मश्री पुरस्काराने आज श्री सन्मानित केले जातात. कधी त्यांनी नावापुढे आपल्या स्वतःच्या श्री लावलं नाही, कधी कुठं पीएचडी घेतली नाही. लोक म्हणतात ना, आपली हे झालं पाहिजे, आपलं ते शिक्षण झालं पाहिजे हे करण्यासाठी. मित्रांनो, स्वतःच्या मनामध्ये जिद्द असल्याच्या नंतर, स्वतः काहीतरी करण्याची इच्छा असल्याच्या नंतर त्याला तुमचं शिक्षणही लागत नाही, फक्त इच्छा लागते, इच्छा. विचार हा स्ट्रॉंग असला पाहिजे नेहमी. नाग यांनी लिहिलेलं काव्य आहे, नाग यांनी लिहिलेलं महाकाव्य आहेत, कविता आहेत, त्या जगप्रसा जगभरामध्ये प्रसिद्ध आहेत. हे खरं तर विचार विचारसरणीची एक बाब आहे. ती पद्धत, ती मांडण्याची व्यवस्था आपल्यामध्ये समखोल आहे. मित्रांनो, संबलपूर आहे, संबलपूरमध्ये, संबलपूर महाविद्यालयामध्ये भाग क्रमांक दोन मध्ये यांच्या कविता अभ्यासक्रमाला येणार आहेत, आल्या असतील आता कदाचित. संबलपूर महाविद्यालयामध्ये यांच्या कविता जर लिखाणाला येत असतील, तिसरी पास म्हणून डिग्रीच्या विद्यार्थ्यांसाठी असतील, महाविद्यालयातल्या विद्यार्थी डिग्रीच्या विद्यार्थ्यांसाठी कविता जर त्यांच्या पाठ्यक्रमाला अभ्यासक्रमाला येत असतील तर म्हणजे नाग यांनी लिहिलेलं काव्य किती प्रचंड शक्तिशाली असेल लक्षात घ्या. त्यांनी धार्मिक ग्रंथाचं सुद्धा काही मांडणी केलेली आहे, धार्मिक काव्यलेखन सुद्धा केलेलं आहे. राम शबरी नावाचं सुद्धा त्यांनी एक मांडणी केलेली आहे काव्यलेखनाची. असे यासारखे प्रचंड लिखाण त्यांनी केलेलं आहे. म्हणून मित्रांनो, अशा लोकांचा आपण अशा लोकांना आपण आपले आयडल ठेवलं पाहिजे. एक नकली स्वतःवर वेश घेऊन फिरणाऱ्या चित्रपटातल्या बांबूंना आपण पकडून सोशल मीडियावर अंतरण्याचं काम करत असतो.
नकली हिरोंना असली हिरो करण्याचा आपण प्रयत्न करत असतो मित्रांनो, पण कोठडी मागे, पडद्यामागे लपलेले असली हिरो राहिलेले आहेत. पत्रकारांना माझी विनंती असेल, जे लेखकांना माझी विनंती असेल, हे असली हिरे पडद्याच्या पडद्याच्या समोर दाखवण्याचा प्रयत्न करा. हलदरांचं जेव्हा जीवन होतं, श्री हलदर यांचं जेव्हा जीवन होतं, त्यावेळेस खरं तर यांच्याकडे कोणताही पत्रकार, कोणताही मीडियावाला पसरलेला नव्हता, फिरलेला नव्हता, फिरकलेला नव्हता. मात्र जेव्हा यांना पद्मश्री पुरस्काराने सन्मानित करण्यात गेलं आलं, त्यावेळेस अनेक पत्रकारांची, मीडियावाल्याची झुंड त्यांच्या घरापाशी पसरलेली होती. नाग यांची बाईट घेण्यासाठी, यांची डिबेट घेण्यासाठी, यांच्याशी चर्चा करण्यासाठी. मित्रांनो, हे असली हरणा आपण काय मानलं पाहिजे? आयडल मानलं पाहिजे. जीवनात खरं ज्यांच्यासारखं काम करून दाखवा. आपल्याकडे खूप उदाहरणं आहेत. अण्णाभाऊ साठे असतील, नाग असतील, यासारखे अनेक उदाहरणं आपल्याला देता येतील. बऱ्याच जणांनी काव्यलिखाणाचं काम केलेलं आहे, बऱ्याच जणांनी स्वतःच्या लिखाणामधून काहीतरी व्यक्त करण्याचं काम केलेलं आहे. सोशल मीडियावर प्रचंड कविता आज व्हायरल होतात. ह्या कवींना खरं तर माझा सलाम आहे, या लेखकांना खरं तर माझा सलाम आहे. भारताचा इतिहास, भारताचं लेखक एक ना पाही ना पाही जागा ठेवण्याचं काम ह्या लेखकांनी केलेले आहे. खरं तर साष्टांग दंडवत या सगळ्या लेखकांना. पण जे माझी अजून पुन्हा विनंती असेल, या व्हिडिओच्या माध्यमातून खरं तर मी हात जोडून विनंती करतो, फक्त काव्यलिखाण, इतिहास लिखाणाचं काम करते वेळेस आपण खरा जो इतिहास आहे, खरा जो काव्यलिखाण आहे, ते आपण जगासमोर आणण्याचा प्रयत्न करावा. ही पद्धत, ही क्षमता आपल्याकडे जागृत ठेवलेली आहे. अजून कमकुवत ठिकाणी आपलं काव्य कमकुवत झालेलं नाही, हे परफेक्टच आहे. जसं की जगद्गुरु तुकोबारायांपासून नव्हे तर अनेक संत नामदेवांपासून लिहिलेलं काव्य आजपर्यंत म्हणजे सातशे आठशे वर्षानंतर सुद्धा आज आपल्याकडे दिसायला लागतं. महाभारत असेल, रामायण असेल, इथून पूर्व काव्य लिखाण लिहित आलेले आहे, महाकाव्य लिहित आलेले आहे, पुराण लिहिलेले आहे, धार्मिक ग्रंथ लिहिलेले आहेत. खरं त्या सगळ्या लेखकांना माझा पुन्हा एकदा सलाम आहे. मित्रांनो, अशा लोकांना आयडल माना. आपल्याकडे काही नाही, आपल्याकडे फक्त पेन आणि वही ही जगातील सगळ्यात मोठं साधन आहे आणि हे आपल्याला जगातील सगळ्यात मोठा व्यक्ती बनवण्यासाठी मदत करते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की पाहिला असेल ही अपेक्षा व्यक्त करतो आणि याच्यातून आपण श्री हलदरजी नाग यांचं जीवन कार्य आहे, जे जीवन चरित्र आहे, ते आपण पूर्ण अंगीकारलं पाहिजे आणि आपण कार्यामध्ये उतरलं पाहिजे. अरे वयाच्या दहाव्या वर्षी आई वडिलांची छाया डोक्यावरून निघून गेली. स्वतःवर आलेलं पूर्ण कुटुंबाचा भार त्यांनी एका कोठडीमध्ये बांधून ठेवला नाही, तर जगामध्ये समोर प्रसिद्ध केला आणि आपल्या काव्याने लिखाणामधून पद्मश्री पुरस्काराने पोहोचणारा हा पहिला माणूस पाहतोय मी. स्वतःच्या काव्यलिखाणावर पद्मश्री पुरस्कार मिळवणं म्हणजे साधारण गोष्ट नाही. खरं तर ह्या माणसाला सलाम असं आपल्याला म्हणायचंय. असे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्यासाठी खाली दिलेल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. धन्यवाद.